खासदार प्रणिती शिंदेकडून चंद्रकांत पाटलांचा चंपा म्हणून उल्लेख, भाजपकडून जोरदार टीका. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख करण्यात आल्याचं समोर आलं आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून उल्लेख केला. बुधवारी झालेल्या एका कार्यक्रमात उशीर येण्याचे कारण सांगताना प्रणिती शिंदे यांनी चंद्रकांत पाटील यांचा चंपा म्हणून नामोल्लेख केला. सोलापूरमधील एका ठिकाणी कार्यक्रमाला उशिरा पोहोचल्या याचं कारण देताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की, मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते. मला इथे यायला उशीर झाला. 10 वाजताची वेळ होती, पण मला यायला 2 वाजले, कारण मी इथपर्यंत आले होते, पण आपले पालकमंत्री चंपा, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या वक्तव्यावरून भाजपकडून खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार टीका करण्यात येत आहे.
11, 10ची वेळ होती पण 2 वाजले, कारण का मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.